पंढरपूर पायी दिंडीतील वारकऱ्यांना अजित पाटील कव्हेकरांकडून मोफत पाणी पुरवठा, वारकऱ्यांत समाधान. वारी पूर्ण होईपर्यंत भाविकांना टँकरद्वारे पाणी पुरवठा करणार. आषाढी एकादशीनिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आळंदी येथून पंढरपूर येथे निघणार संत ज्ञानेश्वर महाराज माऊलीच्या पायी दिंडी वारीची सुरुवात झालेली आहे. या दिंडीतील सर्व वारकरी आणि भाविक भक्तांची सोय व्हावी यासाठी युवा नेते तथा भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांनी पंढरपूर येथे जाणाऱ्या भाविक भक्तांच्या सोयीसाठी 18 दिवस टँकरद्वारे मोफत पाणी पुरवठा सुरू केलेला आहे. या सामाजिक आणि विधायक उपक्रमाचे उद्घाटन हरिभक्त परायण त्र्यंबक महाराज अंबुलगेकर, शरणप्पा अंबुलगे, रवी लवटे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी सुरू केलेला हा सामाजिक व दिशादर्शक उपक्रम इतर लोकप्रतिनिधींसाठी प्रेरणा देणार आहे. दरवर्षी आषाढी एकादशीनिमित्त पुणे, आळंदी येथून पंढरपूर येथे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांची संख्या मोठी असते. विठ्ठलाच्या प्रती असलेली श्रद्धा मनी घेऊन लातूर जिल्ह्यासह राज्यभरातील भाविक पायी दिंडीमध्ये सहभागी होतात. त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी अनेक लोकप्रतिनिधी व सामाजिक कार्यकर्ते त्यांच्यासाठी अनेक ठिकाणी पंक्तीचे नियोजन करतात. काही ठिकाणी त्यांच्या निवासाची सोय केली जाते, तर डॉक्टर असोसिएशनकडून त्यांना मोफत उपचार देण्याचेही काम केले जाते. या सामाजिक कार्यामध्ये आपलेही योगदान राहावे या दृष्टिकोनातून भाजपा युवा नेते तथा भाजपा युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांनी पायी दिंडीतील वारकऱ्यांसाठी वारी पूर्ण होईपर्यंत विविध ठिकाणी होणाऱ्या थांब्यांवर मोफत पाणी पुरवठ्याची सोय टँकरद्वारे करण्यात आलेली आहे. भाविकांनी दिलेल्या शब्दाला मान देऊन सुरू केलेल्या सेवेबद्दल युवा नेते अजित पाटील कव्हेकर यांचा भाविक भक्तांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. पायी दिंडी जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी त्यांनी केलेल्या सेवेबद्दल वारकरी संप्रदायातून समाधान व्यक्त केले जात आहे. त्यांनी राबवलेला हा सामाजिक उपक्रम इतरांसाठी प्रेरणादायी व दिशादर्शक ठरणारा आहे. चालत्या फिरत्या टँकरची सोय. आषाढी वारीनिमित्त पंढरपूरकडे जाणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधी, सामाजिक संस्था आपापल्या परीने सेवारूपी मदत करण्याचे काम करतात. वर्षातून एकदा येणारी वारी पायी दिंडी जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी कायम समाधान देणारी असल्यामुळे या दिंडीतील वारकऱ्यांसाठी प्रत्येकजण मदतीचा हात देण्याचे काम करीत असते. तीच भूमिका लक्षात घेऊन युवा नेते अजित पाटील कव्हेकर यांनी पायी जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी आळंदी ते पंढरपूर जाणाऱ्या मार्गावर चालत्या फिरत्या टँकरची सोय केली आहे.